नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी आपण इथं तयारी करत आहोत Ksagar publication तर्फे. book review सिरीजमध्ये आज आपण घेऊन आलेलो आहोत हिस्ट्रीचं एक अतिशय दर्जेदार असं पुस्तक, जे पुस्तक हिस्ट्री ऑप्शनल वाल्यांसाठी तर महत्वाचं आहेच आहे, पण तुमची पूर्वपरीक्षा असेल, तुमचा जी एस पेपर असेल, सगळीकडेच तुम्हाला हे पुस्तक उपयोगी पडणार आहे. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेव्यतिरिक्त विद्यापीठीय परीक्षा देत असतील, पदवी पदव्युत्तर परीक्षा असेल, सेटनेट परीक्षा असेल, जिथं जिथं तुमचा सब्जेक्ट हिस्ट्री आहे तिथं तिथं हे पुस्तक तुम्हाला अतिशय मदतीला पडणार आहे. ओके, तर Ksagar सरांनी हे लिहिलेलं पुस्तक आहे. या पुस्तकाचा book review आपण बघणार आहोत. पुस्तक तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. एमपीएससी कॅटेगरीमध्ये जावा, हिस्ट्रीमध्ये जावा किंवा हिस्ट्री ऑप्शनमध्ये जावा, तिथं पुस्तक तुम्हाला मिळून जाईल. किंवा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पुस्तकाची लिंक मिळून जाईल. आता पुस्तकांमधून नक्की आपल्याला काय बघायला मिळत आहे, काय नवीन मिळत आहे, हे खूप जास्त महत्वाचं आहे. तर आधुनिक भारताचा इतिहास सतराशे सत्तावन्न ते दोन हजार पाच, विद्यार्थी प्रिय अशी पंधरावी आवृत्ती, विद्यापीठीय पदवी पदव्युत्तर परीक्षा, राज्य आणि केंद्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षा तसेच अन्य अनेक स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा हा संदर्भ आहे, जो की Ksagar सरांनी लिहिलेला आहे. ठीक आहे, ओके. आता याच्यामध्ये पुस्तकाची मांडणी खूप सुंदर आहे, लक्षात घ्या. हे सुद्धा पुस्तक महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण संचालनालयानं एक उत्तम पुस्तक म्हणून शिफारस केलेलं आहे. याच्यामध्ये बघा तुम्हाला बघा, तर इथं सरांचं जे मनोगत आहे ते सरांचं मनोगत खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण का बघा, तर हा जो पुस्तक, हा जो अभ्यासक्रम आहे, लक्षात घ्या, मुख्य परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे ना, की पदवी पदव्युत्तर परीक्षा, राज्यसेवा पूर्व मुख्य परीक्षा आणि संघ लोकसेवा आयोगाच्या पूर्व परीक्षेतील सामान्य अध्ययन या घटका अंतर्गत मुख्य परीक्षेतील इतिहास या वैकल्पिक विषया अंतर्गत समाविष्ट असलेल्या आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासक्रमाचा एकत्रितरित्या आणि साकल्याने विचार करून साकारल्या गेलेल्या आधुनिक भारताचा इतिहास या पुस्तकाची ही सुधारित विस्तारित चौदावी आवृत्ती आहे. तर विविध विद्यापीठातील पदवी आणि पदव्युत्तर परीक्षांचा अभ्यासक्रम पाहता हे पुस्तक खूप जास्त उपयोगी पडणार आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यामुळं आधुनिक भारताचा इतिहास जो आहे तुमचा विषय हा ऑप्शनलसाठी असेल किंवा जीएस पेपरसाठी असेल, सगळीकडे तुम्हाला हे पुस्तक उपयोगी पडणार आहे. तर ही आहे पुस्तकाची इंडेक्स. आपण इंडेक्स डिटेलमध्ये बघूया. चला बघा, बंगालमध्ये इंग्रजी सत्तेची स्थापना, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. बंगालमध्ये इंग्रजी सत्तेची स्थापना, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं पाश्चात्यांचं भारतात आगमन कसं झालं. युपीएससी प्रिलिम्सचे पेपर तुम्ही काढून बघा, पाश्चात्यांचं जे आगमन आहे त्याच्यावरती तुम्हाला वस्तुनिष्ठ प्रश्न खूप विचारतात पूर्व परीक्षेमध्ये. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर प्लासीची लढाई सतराशे सत्तावन्न, प्लासीची लढाई, मीर कासिम बंगालचा नवाब कसा बनला, दुहेरी राज्यव्यवस्थेवरती क्वेश्चन विचारले जातात, काय होती ही दुहेरी राज्यव्यवस्था, वॉरन हेस्टिंगची कारकीर्द असेल, सनदी कायदे असतील, संधी कायद्यांवरती पण क्वेश्चन विचारले जात आहेत. लॉर्ड वेलस्लीची कारकीर्द आहे सतराशे अठ्ठ्याण्णव पासून अठराशे पाच पर्यंत, लॉर्ड डलहौसी अठराशे अठ्ठेचाळीस ते छप्पन्न. त्याच्यानंतर बंगालमध्ये इंग्रजी सत्तेचा पाया, मीर जाफरची कारकीर्द सतराशे चौसष्ट मधील बक्सारची लढाई, तर प्लासीची लढाई आणि बक्सारची लढाई. ठीक आहे, आता इथे तुम्ही हे वाचताय, तुम्हाला असं वाटत असेल की हे आम्ही आधी पण केलंय, पण पुस्तक जे आहे पुस्तक तुम्हाला मेन्स पॉइंट ऑफ व्ह्यू पण महत्वाचं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं मेन्सचे क्वेश्चन पेपर तुम्ही बघा, त्या क्वेश्चन पेपर मधून जर तुम्हाला नवीन काही विचार म्हणजे वाचायला मिळालं आणि जे तुम्हाला लिहिता येत नाहीये तुमच्या ज्या नॉलेजवरती, आतापर्यंत तुम्ही जी वस्तुनिष्ठ परीक्षेसाठी तयारी केली होती त्याच्यासाठी जर तुम्हाला सॉरी त्या नॉलेजच्या बेसिसवरती जर तुम्हाला आन्सर रायटिंग नाही करता आलं तर या पुस्तकांचं इम्पॉर्टन्स तुम्हाला लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, ओके. लॉर्ड क्लाइव्हचं कर्तृत्व आणि योग्यता, पार्लमेंटचे नियंत्रण, बंगालचे गव्हर्नर जनरल आणि लॉर्ड हेस्टिंग. ठीक आहे, तर हे सगळे पॉइंट्स कुठे येतात? बंगालमध्ये इंग्रजी सत्तेची स्थापना. त्याच्यानंतर दुसरा टॉपिक येतो इंग्रजी सत्तेचे भारताच्या अर्थव्यवस्थेवरती काय परिणाम झाले. खूप महत्वपूर्ण असा हा टॉपिक आहे. काय परिणाम झाले प्रास्ताविक तुम्हाला दिलेले आहे आणि इथं मुद्दे खूप छान मांडून दिलेत बघा की स्पेसिफिक शेती व्यवसायावरती काय परिणाम झाला, बरोबर, रयतवारी पद्धती लागू केल्यामुळे शेतकऱ्यांचे काय नुकसान झालं, बरोबर, व्यापार व्यवसाय आणि उद्योगांवरचा परिणाम तुम्हाला दिलाय. म्हणजे जर तुम्हाला इंग्रजी सत्तेचे भारताच्या अर्थव्यवस्थेवरती परिणाम विचारले तर रेडी आन्सर आहे. तुम्ही शेती व्यवसायावरचे परिणाम लिहू शकता, व्यापार व्यवसायावरचे परिणाम लिहू शकता आणि ओव्हरऑल तुम्ही अर्थव्यवस्थेवरती काय दुष्परिणाम झाले ते इथं तुम्ही पुस्तकामधून मुद्दे काढून लिहू शकता. याच्यामध्ये कायमधारा पद्धती आणि महालवारी पद्धती सुद्धा सरांनी एक्सप्लेन करून दिलेली आहे. त्याच्यानंतर तिसरा टॉपिक येतो अठराशे सत्तावन्नचा उठाव.
प्रास्ताविक दिलेलं आहे तुम्हाला. खूप सारे क्वेश्चन प्रिलिमला पण विचारले जातात, मेन्सला पण विचारले जातात. ठीक आहे. याच्यामध्ये कंपनी राजवटीची ठळक वैशिष्ट्य, त्याच्यानंतर अठराशे सत्तावन्नचा उठाव, विविध मतं आहेत जी तुम्हाला अँसर रायटिंगसाठी उपयोगी पडतील, उठावाचा प्रारंभ कसा झाला, उठावाचा प्रसार कसा झाला, ओके. त्याच्यानंतर उठावाच्या अपयशाची कारणे तुम्हाला विचार विचारली तर तुम्ही सांगू शकता. त्याच्यानंतर ईस्ट इंडिया कंपनीच्या राजवटीचं स्वरूप असेल, अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं स्वरूप, अठराशे सत्तावन्नच्या उठावाची कारणे, उठावाची केंद्रे आणि उठावाचं नेतृत्व आणि उठावाचे परिणाम. तर अठराशे सत्तावन्नच्या उठावाबद्दलचे हे जे काही मुद्दे आहेत सगळे, जसं की ठळक वैशिष्ट्ये असतील, त्याच्यानंतर विविध मते असतील, उठावाचा प्रारंभ, उठावाच्या अपयशाची कारणे असतील, ईस्ट इंडिया कंपनीच्या राजवटीचं स्वरूप असेल, तर हे सगळे एकत्रित करून त्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन बनू शकतो. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा चौथा टॉपिक पुस्तकामध्ये दिसतो तुम्हाला, सामाजिक धार्मिक सुधारणांच्या चळवळी. याच्यामध्ये तुम्हाला ब्राह्मो समाज, स्वामी दयानंद सरस्वती, प्रार्थना समाज, रामकृष्ण मिशन आणि समालोचन दिलेलं आहे. रामकृष्ण मिशन, प्रार्थना समाज, ब्राह्मो समाज याच्यावरती पूर्वला क्वेश्चन विचारलेले. याच्यामध्ये तुम्हाला प्रमुख धार्मिक सुधारणा चळवळीमध्ये राजा राममोहन रॉय, ईश्वरचंद्र विद्यासागर, आर्य समाज, स्वामी विवेकानंद आणि थिओसॉफिकल सोसायटी, जे जे महत्वपूर्ण आहे ते सगळं पुस्तकामध्ये तुम्हाला मिळतंय. त्याच्यानंतर प्रशासकीय आणि आर्थिक बदल, याच्यामध्ये तुम्हाला हा टॉपिक खूप महत्वाचा आहे, लक्षात घ्या, कारण हे आपण पूर्वी कधी केलेलं नसतं. याच्यामध्ये प्रास्ताविक तुम्हाला दिलेलं आहे, आर्थिक व्यवस्थेतील बदल, भारतीय भांडवलदारांपुढच्या अडचणी, प्रशासन व्यवस्थेतील सुधारणा असेल आणि आधुनिक उद्योगधंद्याचा विकास. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर सहावा टॉपिक आहे भारतीय राष्ट्रवादाचा उदय. याच्यामध्ये तुम्हाला एकोणीसाव्या शतकामधल्या शेतकरी चळवळी आधी दिलेल्या आहेत आणि नंतर तुम्हाला राष्ट्रवादाचा उदय का झाला ते इथं दिलेलं आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर राष्ट्रीय सभेची स्थापना, I N C ची स्थापना, ज्याच्यामध्ये सुरक्षा झडपेचा भ्रामक सिद्धांत, राष्ट्रीय सभेची स्थापना आणि उदारमतवादी कालखंड कव्हर केलेला आहे. त्याच्यानंतर जहालमतवादी कालखंड, थोडक्यात पण महत्वाचं असं सगळं आहे. बंगालची फाळणी, त्याच्यानंतर जहालमतवाद्यांचं कार्य, लाला लाजपतराय, होमरूल चळवळ, टिळकांची, ॲनी बेझंट यांची जहालमतवादी चळवळीचं मूल्यमापन, जहालमतवादाचा उदय का झाला, त्याची कारणं, जहाल मवाळ यांच्यामधला फरक असेल, लोकमान्य टिळकांचं योगदान आहे, पहिलं महायुद्ध आणि राष्ट्रीय चळवळ असेल, होमरूल चळवळीचं महत्व असेल, बंगालची फाळणी आणि स्वदेशी चळवळ असेल, तर हे सगळे मुद्दे एकत्रित करून आपल्याला राज्यसेवा मेन्स मध्ये क्वेश्चन येऊ शकतात आणि बाकी जे फॅक्च्युअल कंटेंट आहे ते तुम्हाला पूर्व परीक्षेसाठी उपयोगी पडणार आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला नेक्स्ट बघा. ओके, नेक्स्ट नववा टॉपिक याच्यामध्ये येतो मुस्लिम मुस्लिम जातीयवादाचा उदय. ठीक आहे, सेपरेटली दिलेला आहे जिथं की तुम्हाला लीगची स्थापना आणि वाटचाल अभ्यासाला मिळते, पाकिस्तानच्या निर्मितीची मागणी असेल, मुस्लिम जातीयवादाच्या उदयाची पार्श्वभूमी आहे, ओके, हिंदू जातीयवादांची भूमिका आहे, पाकिस्तानची निर्मिती आहे. दहाव्या टॉपिक मध्ये तुम्हाला सशस्त्र क्रांतिकारकांची साहसी कृत्ये वाचायला मिळतात, क्वेश्चन येतात त्याच्यावरती, जसं की बंगालमधील उधाण आहे, पंजाबमधील क्रांतिकारकांबद्दल विचारलं जाऊ शकतं, बंगाली क्रांतिकारकांची इथं पहिली पिढी, इथं दुसरी पिढी. ठीक आहे, त्याच्यानंतर स्पेशली महाराष्ट्रातले जे क्रांतिकारक आहेत त्यांची साहसी कृत्य असतील, परदेशामधलं कार्य असेल, क्रांतिकारी चळवळीचा दुसरा टप्पा, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, आन्सर रायटिंग साठी पण विचारलं जाऊ शकतं, प्री साठी पण विचारलं जाऊ शकतं. बहुजन समाजातील जागृती याच्यामध्ये तुम्हाला स्पेशली ज्योतिबा फुल्यांबद्दल वाचावं लागेल, ब्राह्मणेतर चळवळीचा प्रारंभ असेल, बाबासाहेब आंबेडकर आहेत किंवा कनिष्ठ जातींची सामाजिक स्थिती असेल, राजर्षी शाहू महाराज, घटनात्मक बदलांचा परिणाम, ई व्ही रामास्वामी नायकर आहेत. ओके, यांच्याबद्दल आपल्याला कुठं वाचावं लागतं, बहुजन समाजातील जागृतीमध्ये. महात्मा गांधीजींचा नेतृत्वाचा उदय आणि असहकार चळवळ, याच्यामध्ये एकोणीसशे वीस ची असहकाराची चळवळ आहे, गांधीजींच्या नेतृत्वाचा उदय. ओके, त्याच्यानंतर स्वराज्य पक्ष, स्वराज्य पक्षाच्या स्थापनेची कारणं, स्वराज्य पक्षावरती क्वेश्चनची संख्या जास्त आहे लक्षात घ्या, तर पूर्वला जास्त आहे. स्वराज्य पक्षाचे कार्य असेल, त्याच्यानंतर सायमन कमिशन आहे, स्थापना का झाली, का बरं अपयश आलं या पक्षाला, आणि नेहरू अहवाल, हे सगळं तुम्हाला स्वराज्य पक्ष या टॉपिक मध्ये अभ्यासावं लागतं. ठीक आहे, त्याच्यानंतर समाजवादी विचार प्रणाली आणि कामगार चळवळीचा विकास, तर इथं समाजवादाचा भारतातील विकास आहे, शेतकरी चळवळी आणि कामगार चळवळी हे तुम्हाला इथं वाचावं लागतं. सविनय कायदेभंगाची चळवळ जर तुम्ही बघितलं तर हे आपल्याला नवीन नाहीये, पण याच्यामध्ये नवीन तुम्हाला कंटेंट मिळून जाईल. तीसचा सविनय कायदेभंग असेल, संपूर्ण स्वातंत्र्याचा आग्रह आहे, पहिली राऊंड टेबल कॉन्फरन्स आहे, तर हे सगळं तुम्हाला सगळ्याच परीक्षांमध्ये जिथे जिथे इतिहास विषय आहे तिथं तिथं विचारलं जाणारं कंटेंट आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर गांधी आयर्विन करार आहे, दुसरी राऊंड टेबल कॉन्फरन्स, जातीय निवाडा, पुणे करार, तिसरी गोलमेज परिषद. तर इथले महत्वाचे मुद्दे आपल्याला इथं कव्हर करून दिलेले आहेत. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर भारताची घटनात्मक प्रगती, जे की आपण Polity of India with special reference to महाराष्ट्रामध्ये अजून डिटेलमध्ये वाचलेला आहे. अठ्ठावन्नचा कायदा, ब्याण्णवचा कायदा, एकोणीसचा कायदा, एकसष्टचा कायदा, नऊचा कायदा, बरोबर, पस्तीसचा कायदा, पस्तीसच्या कायद्याचं मूल्यमापन. तर ही जी सगळे कायदे आहेत ना, हे पूर्वला फॅक्च्युअल क्वेश्चन इथून विचारले जात आहेत. आणि बाकी मेन्समध्ये तुम्हाला घटनात्मक प्रगती स्पष्ट करा, चर्चा करा वगैरे विचारलं जाऊ शकतं. सतरावा टॉपिक आहे काँग्रेसचा सत्तेतील सहभाग. याच्यामध्ये तुम्हाला एकोणीसशे सदोतीसच्या निवडणुका, काँग्रेसची मंत्रिमंडळ, संस्थानातील प्रजेच्या चळवळी, जागतिक राजकारणाशी काँग्रेसचा संबंध, हे सगळं तुम्हाला इथं दिलेलं आहे. त्याच्यानंतर आहे दुसऱ्या महायुद्धाचा राष्ट्रीय चळवळीवरील परिणाम. ठीक आहे, काय परिणाम झाला राष्ट्रीय चळवळीवरती? इथं व्हाईसरॉयची ऑगस्ट घोषणा झाली, क्रिप्सची शिष्टाई असेल, क्रिप्सच्या शिष्टाई नंतर काय घडलं, मंत्रिमंडळांचे राजीनामे का दिले गेले, वैयक्तिक सत्याग्रहाची मोहीम का चालू झाली, बरोबर. त्याच्यानंतर सुभाषचंद्र बोस यांचं भारताबाहेर प्रयाण. त्याच्यानंतर एकोणीसावा टॉपिक येतो छोडो भारत आंदोलन, सॉरी भारत छोडो आंदोलन. पार्श्वभूमी आहे, त्याची घोषणा, भूमिगत आंदोलन, राजाजी योजना, युपीएससी एमपीएससी सगळीकडे क्वेश्चन आहेत. चले जाव आंदोलनाची फलनिष्पत्ती तुम्हाला विचारली जाऊ शकते. आझाद हिंद सेनेबद्दल क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, स्वातंत्र्य प्राप्तीमध्ये तुम्हाला पूर्वी क्वेश्चन इंग्लंडमधील सत्तांतर, माउंट बॅटन योजना, जुनागड विलिनीकरण, संस्थानांचं विलिनीकरण. ठीक आहे, ज्याच्यामध्ये जुनागड जम्मू काश्मीर बद्दल विचारलं जातं. हैदराबाद मुक्ती संग्राम पण विचारला जातो. त्रिमंत्री योजना, महात्मा गांधीजींच्या हत्येबद्दल क्वेश्चन नसतात आणि राज्यघटनेची निर्मिती. हा सगळा भाग तुम्हाला स्वातंत्र्य प्राप्ती वीस नंबरचा जो टॉपिक आहे या टॉपिक मध्ये अभ्यासायला मिळतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर नेक्स्ट टॉपिक आहे जवाहरलाल नेहरू ते इंदिरा गांधी, आफ्टर इंडिपेंडन्स म्हणतो आपण याला. आफ्टर इंडिपेंडन्स वरती पण क्वेश्चन आयोग विचारत आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही पंडित नेहरूजी आणि त्यांची भारताची परराष्ट्र नीती अभ्यासता. त्याच्यानंतर पंतप्रधान या नात्याने नेहरूजींनी केलेले कार्य, इंदिरा गांधी मूर्तिमंत मुत्सद्देगिरी, बांगला पेच प्रसंगातील महत्वपूर्ण भूमिका, आणीबाणीच्या निर्णयाचं परीक्षण, पंजाब समस्या आणि दुर्दैवी अंत असेल, पंडित नेहरूजींच्या कार्यकाळातील भारत चीन संबंध, लाल बहादूर शास्त्रींची कारकीर्द, राष्ट्रपती पदाची निवडणूक, अंतर्गत आणीबाणीची घोषणा, ऐंशी ते चौऱ्याऐंशी परराष्ट्र धोरणातील योगदान, हे सगळं आपण कुठं वाचतो? जवाहरलाल नेहरू ते इंदिरा गांधी हा जो टॉपिक आहे याच्यामध्ये वाचतो. त्याच्यानंतर स्पेशली राजीव गांधीची कारकीर्द पण तुम्हाला दिले, ज्याच्यामध्ये आसाम करार, पंजाब करार, श्रीलंका तमिळ प्रश्न, भारत चीन संबंधामध्ये सुधारणा, अलिप्ततावादी चळवळीतलं योगदान किंवा राजीवजींच्या परराष्ट्र धोरणाचे सार, सगळं काही मेन्ससाठी इम्पॉर्टंट आहे. आणि तेवीसावा टॉपिक आहे राजीव गांधीजी नंतरचा भारत कसा होता, ज्याच्यामध्ये अ जमेच्या बाजू असतील, चंद्रशेखर वाजपेयी एक धावता आढावा असेल, आघाडी सरकार आहे, चौदावी पंधरावी लोकसभा विचारलेत की नाही क्वेश्चन, सोळावी लोकसभा, मनमोहन सिंग, नरेंद्र मोदी, सोनिया गांधी व्यक्ती परिचयामध्ये तुम्हाला दिलेले आहेत. आणि चोवीसाव्या टॉपिकमध्ये पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांमधील महत्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न तुम्हाला इथं दिलेले आहेत, जे की परीक्षांमध्ये पूर्वी येऊन गेलेले आहेत. ठीक आहे, ओके. तर अशा पद्धतीनं अतिशय सुंदर अशी पुस्तकाची ही मांडणी आहे. तर ही फक्त इंडेक्स आहे, लक्षात घ्या. पुस्तक अशा पद्धतीने आहे. इथं तुम्हाला पहिला टॉपिक दिसत आहे, बंगालमध्ये इंग्रजी सत्तेची स्थापना. बघा किती सुंदर अशा पद्धतीनं पुस्तकाची मांडणी आहे, जेणेकरून इतिहासासारखा विषय पण आपल्याला बोर वाटू नये. ठीक आहे, बंगालमध्ये इंग्रजी सत्तेची स्थापना अशा प्रकारे छायाचित्र तुम्हाला दिलेली आहेत. इथं तुम्हाला मेन पॉइंट पण दिलेले आहेत, जे की तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये पण पुट करू शकता. पाश्चात्यांचं भारतामध्ये आगमन, बंगालमध्ये इंग्रजी सत्तेचा पाया, सतराशे सत्तावन्न प्लासीची लढाई. तर अशा पद्धतीने जर आपण अभ्यास केला तर अभ्यासाचा लोड आपल्याला येत नाही, लक्षात घ्या. आता पुस्तकामध्ये नवीन काय मिळतंय बघा, पाश्चात्यांचं भारतामध्ये आगमन. बघा खूप छान पद्धतीनं हायलाइट करून दिलंय, जसं की तुम्हाला इथं वास्को द गामाचं चित्र दिलेलं आहे. इथं तुम्हाला इन्फॉर्मेशन छान पद्धतीने दिली आहे बाबा भारत आणि युरोप यांच्यामधील प्राचीन काळापासून व्यापारी संबंध होते, युरोपीय बाजारपेठेमध्ये भारताच्या मालाला खूप सारी मागणी होती, बरोबर. म्हणजे इथे जसं तुम्हाला डेट मेन्शन केलेले आहे चौदाशे त्रेपन्न कॉन्स्टँटिनोपल किंवा नव्या जलमार्गाचा शोध हायलाइट करून तुम्हाला दिलेला आहे. प्रॉपर असं एक पॅसेजमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे आपल्याला इथं वस्तुनिष्ठ प्रश्नांसाठी पण आपली तयारी होऊन जाते. भारताशी व्यापारी संबंध असतील तर बघा पुस्तक कशा पद्धतीनं डिझाईन केले ते तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुमच्या लक्षात येऊन जाईल. त्याच्यानंतर अशी तुम्हाला एक बॉक्समध्ये इन्फॉर्मेशन पण दिलेली आहे, एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन दिलेली आहे. ओके, दुसरा टॉपिक आहे इंग्रजी सत्तेचे भारतीय अर्थव्यवस्थेवर काय परिणाम झाले, दुष्परिणाम तुम्हाला असे पॉइंटमध्ये दिलेले आहेत जे की तुम्हाला आन्सर रायटिंगसाठी उपयोगी येतील, लक्षात घ्या.
तर एवढी छान पुस्तकं जर आपण वापरत असू तर आपल्याला अँसर रायटिंगसाठी काहीही अवघड जाणार नाही. ठीक आहे, तर हा book review होता. जेवढे काही याच्यामधले टॉपिक्स आहेत हे टॉपिक्स आपण नेक्स्ट सेशनमध्ये नक्की घेऊया. पुस्तक नक्की परचेस करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. book review series तुम्हाला कशी वाटते, विद्यार्थ्यांपर्यंत चांगली पुस्तकं पोहोचली पाहिजे हा एकमेव हेतू आहे. कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.